फकिरा पँथर सांगली जिल्हा अध्यक्षपदी सोनाली आवळे यांची नियुक्ती. फकिरा पँथर सेनेची बैठक विटा येथे संपन्न झाली. या बैठकीत पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आल्या. संदीप तात्या ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या बैठकीचे आयोजन करण्यात आले. तसेच अनिकेत साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी सयाजी सकट, राधेश्याम जाधव यांच्या हस्ते सांगली जिल्हा अध्यक्षपदी सोनाली आवळे यांची नियुक्ती करण्यात आली. जितूभाऊ सूर्यवंशी, विक्रम कदम, जगन्नाथ वाघमारे, सागर थोरात आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
फकिरा पँथर सेनेचे प्रदेशाध्यक्ष अनिकेत भाऊ साळुंके यांच्या आणि मास्टर सयाजी सकट पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे मराठा आरक्षण संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम नाना जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये आज सोनाली महादेव आवळे यांची सांगली जिल्हा महिला अध्यक्ष, महिला आघाडीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड केली. मी संस्थापक अध्यक्ष या नात्याने मॅडम आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. फकिरा पँथर सेना ही लढणाऱ्यांची आहे. फकिरा हा एक असा शब्द आहे, तर तो नुसता शब्द नाही, तर ते एक व्यक्ती आहे की ज्यांनी इतिहास घडवला, इतिहास गाजवला आणि इंग्रजांच्या छताडावर त्यांच्या घोड्याच्या टापानं त्यांच्या बरकड्या पडून काढल्या. असा हा क्रांतिकारी फकीरा. आणि त्या फकीरा सेनेच्या ह्याच्यामध्ये आपण काम करताना एक मोठं जबाबदारीचं पद देत असताना तुमचा मान सन्मान सुद्धा फकिरा पँथर सेनेच्या वतीने आज आम्ही आपला करतो.
आज फकिरा पँथर सेनेची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये एक इस्लामपूरची रणरागिणी वाघीण जी समाजासाठी अहोरात्र काम करत असते, त्यांची आज या ठिकाणी फकिरा पँथर सेनेच्या आम्ही सांगली जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करत आहोत. त्या निवडीमध्ये आमचे नेते फकिरा पँथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप तात्या ठोंबरे असतील, माननीय राधेश्याम नाना असतील, माननीय आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सयाजी सकट साहेब असतील, आमचे विक्रम कदम असतील, आमचे बीजेपीचे अध्यक्ष जगन्नाथ वाघमारे साहेब असतील, तसेच आमचे जितूभाऊ सूर्यवंशी असतील आणि सर्वच पदाधिकारी यांच्या नेतृत्वात ही या ठिकाणी मॅडमची आम्ही निवड करत आहोत. मॅडमना आमच्या शुभेच्छा अशाच आहेत की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करणारच आहात मॅडम, पण सांगली जिल्ह्यात ज्या काय आपल्या समाजासाठी रणरागिणी आहेत की समाजाच्या तळागाळात जाऊन काम करतात, त्या रणरागिणी कशा फकिरा पँथर सेनेला अटॅच होतील आणि त्यांच्यातर्फे आपण कसा न्याय समाजाला मिळवून देऊ आणि कशा पद्धतीनं आपण आपलं संघटन कौशल्य आणि कशा पद्धतीनं आपण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवू, असा आपण या ठिकाणी सांगली जिल्ह्यात काम कराल असे आमच्या तात्यांच्या म्हणजे तात्यांच्या तर्फे आम्ही तुम्हाला एक संधी देतोय आणि त्या संधीचं तुम्ही सोनं नक्कीच फकिरा पँथर सेनेमध्ये करा. आणि मी स्वतः प्रदेशाध्यक्ष या नात्याने, अनिकेत भाऊ मित्र परिवाराच्या नात्याने तुम्हाला देखील शुभेच्छा.
माझी ओळख सोनाली आवळे, मी इस्लामपूरचे राहणारे आहे. माझं मूळ गाव आहे तोडे खुर्द. तर मला पूर्वीपासूनच सामाजिक क्षेत्रातली खूप आवड आहे. तर मला आता ह्या पँथर सेना यांच्या वतीनं मला जे पद मिळालं सांगली जिल्हा अध्यक्ष, तर मी माझ्या फकिरा पँथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय संदीप तात्याजी ठोंबरे, त्याच पद्धतीनं अनिकेत सर, बाकीचे सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करते, आभार मानते की मला ह्या सेनामध्ये मला तुम्ही सामील करून घेतलं.